नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. पितृपक्ष सुरू झाला आहे आणि या पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांची जास्तीत जास्त सेवा करत असतो. वर्षभर आपल्याला सेवा करणं शक्य होत नाही, पण या पितृपक्षामध्ये आवर्जून आपल्या पितरांची जास्तीत जास्त सेवा करावी, दान धर्म करावे. यासोबतच काही उपाय, काही ग्रंथांचे पारायण, काही विधी देखील या पितृपक्षामध्ये केले जाते. पितृपक्ष हा आपल्या पितरांची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा काळ मानला जातो आणि या पितृपक्षामध्ये आपले पितर हे पृथ्वीवर आलेले असतात आणि त्यामुळे त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा हा अत्यंत महत्त्वाचा काळ मानला जातो. तर या पितृपक्षामध्ये आपण अनेक सेवा, दानधर्म, काही उपाय करत असतो, काही विधी देखील करत असतो. त्याप्रमाणेच आपल्याला या पितृपक्षामध्ये एका प्रभावी ग्रंथाचे पारायण देखील करायचे असते. तर या ग्रंथाचे पारायण आपण या पितृपक्षामध्ये केले तर आपल्या 7 पिढ्यांचा पितृदोष हा दूर होतो. तर त्या कोणत्या ग्रंथाचे आपल्याला या पितृपक्षामध्ये पारायण करायचे आहे आणि ते कशा प्रकारे करावे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, चटकन पावणारे देव हे आपले पितृदेव आहे, आपले गुरुदेव आहेत, त्यासोबतच आपले कुलदेव आहे आणि पितरांची सेवा ही आपल्याकडनं व्हायलाच हवी. तुमच्यामध्ये आणि देवामध्ये पितृ ठाम मांडून उभे असतात आणि जोपर्यंत आपल्याकडून पितरांची सेवा होत नाही, आपले पितर संतुष्ट होत नाही, तोपर्यंत आपण कितीही कुलदेवाची किंवा गुरूंची सेवा केली तरीसुद्धा त्या सेवेचं आपल्याला फळ मिळत नाही. कारण तुम्हाला जर पितृदोष असेल तर तुम्ही कितीही सेवा करा तरीही तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही आणि त्यासाठीच आपल्या पितरांची देखील सेवा करणं खूप गरजेचं असतं. तर मनुष्य जन्म हा ऋण फेडण्यासाठी झालेला आहे आणि ते ऋण 5 ऋण आहे. तर ते कोणते ऋण बघा, मनुष्य ऋण, देव ऋण, भूत ऋण, ऋषी ऋण आणि पितृ ऋण. तर हे 5 ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झाला आहे. आणि पितृ ऋण म्हणजेच काय, तर एखाद्याला प्रखर पितृदोष आहे. आणि देवऋण म्हणजे काय, तर बघा, घरामध्ये एखादा व्यक्ती असतो की तो खूप जास्त प्रमाणामध्ये देवदेव करत असतो, म्हणजेच देवऋण फेडण्यासाठी त्याचा जन्म झाला आहे. तर काही लोकांना भूतऋण म्हणजेच बाहेरची बाधा असेल, जी बाधा काही केल्याने जात नाही आणि त्यासाठी आपल्याला सेवा करायची असते. तर या ऋणातून मुक्त व्हावं यासाठी आपल्याला सेवा करायची असते. तर बघा, मनुष्य जन्म हा चांगले कर्म करण्यासाठी झालेला आहे आणि या जन्मामध्ये चांगले कर्म करणे, आपल्याकडनं चांगले कर्म होणे देखील गरजेचं आहे. तर त्यामुळे हे जे काही आपले ऋण आहे तर ते ऋण फेडण्यासाठी या पितृपक्षामध्ये आपल्याला संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचे पारायण करायचे आहे. जो मूळ भागवत ग्रंथ आहे तर तो वाचण्यासाठी आपल्याला खूप वेळ आणि काही नियमांचे देखील पालन करावे लागतात आणि ते सगळं आपल्याकडनं होत नाही. या सांसारिक आयुष्यामध्ये आपल्याकडनं ते शक्य होत नाही. त्यामुळे तुम्ही संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचे पारायण या पितृपक्षामध्ये करू शकता. हा देखील ग्रंथ अत्यंत महत्त्वाचा आणि अगदी सोपा ग्रंथ आहे.
तर या ग्रंथामध्ये एकूण 14 अध्याय आहे आणि अतिशय सोपा ग्रंथ आहे. ऋण फेडण्यासाठी आणि नारायणाची सेवा होण्यासाठी खूप महत्त्वाचा आणि प्रभावी ग्रंथ आहे. आणि त्या नारायणाला सांगायचं आहे की माझे पितर, तुम्हाला पितृदोष असो किंवा नसो तरीही आपण खूप काही देणं लागतो आपल्या पूर्वजांचे आणि त्यांचं ऋण फेडण्यासाठी आपल्याला त्यांची सेवाही करायची आहे. तर आपल्याला पितृदोष असो किंवा नसो तरी देखील आपल्या पितरांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याला त्यांची सेवा ही करायची असते. आपल्या पितरांना आणि भगवान विष्णूंना ही प्रार्थना करायची आहे की माझे जे काही पूर्वज आहे त्यांच्या आत्म्याला शांती लाभो. मी या 15 दिवसामध्ये या पितृपक्षामध्ये जी काही सेवा करणार आहे तर ती फक्त माझ्या पितरांसाठी आहे. या पितृपक्षामध्ये जी काही सेवा, दानधर्म, तर्पणविधी जे काही मी करणार आहे तर ते फक्त माझ्या पितरांसाठी आहे आणि पितरांकडनं काही मिळावं म्हणून नाही, तर पितरांसाठी ही सेवा आपल्याला करायची आहे आणि जे काही करणार तर ते त्यांच्यासाठी आहे. तर हे 14 अध्याय आहे. संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचे 14 अध्याय आहे. तर या ग्रंथाचे पठण तुम्ही दिवसामध्ये एक दिवसात देखील करू शकता. तर 2 तास लागतात या संपूर्ण 14 अध्याय पठण करण्यासाठी. तर तुम्ही एक दिवसात एक पारायण देखील करू शकता किंवा नित्यसेवेप्रमाणे या 15 दिवसामध्ये रोज एक एक अध्याय देखील पठण करू शकता किंवा 7 पारायणं देखील करू शकता आणि एक दिवसात एक पारायण देखील करू शकता. तर तुम्हाला ज्याप्रमाणे जमेल त्याप्रमाणे तुम्ही हे पठण करू शकता. पठण करताना प्रथम स्वामी स्तवन पठण करायचं आहे. तसेच संकल्पयुक्त देखील तुम्ही ही सेवा करू शकता. तर 21, 11 देखील पारायणं तुम्ही या ग्रंथाचे करू शकता. तर प्रथम पठण करण्याआधी प्रथम आपल्याला स्वामी स्तवन पठण करायचं आहे, त्यानंतर गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचं आहे आणि त्यानंतर पहिल्या अध्यायाला सुरुवात करायची आहे. खूप छोटे छोटे अध्याय आहे आणि मराठी प्राकृत आहे, त्यामुळे अतिशय सोपं पठण करायला हा ग्रंथ जातो. आणि ज्या घरामध्ये या ग्रंथाचे पारायण होते त्या घरामध्ये कोणत्याही अडचणी येत नाही, पितृदोष देखील दूर होतो. आणि या पितृपक्षाच्या काळामध्ये एकदा तरी या ग्रंथाचे पारायण आवर्जून करावे. मासिक धर्म असेल तर तुम्ही 4 दिवस करू नका. त्यासोबतच पितृपक्षामध्ये मांसाहार करू नका. पर अन्न देखील आपल्याला वर्ज्य करायचे असते. जर तुम्ही या ग्रंथाचे पारायण करणार असाल तर पर अन्न वर्ज्य करायचं आहे, मांसाहार वर्ज्य करायचा आहे आणि संकल्पयुक्त करणार असाल तर तरी देखील पर अन्न वर्ज्य करायचं आहे आणि ब्रह्मचर्याचे देखील पालन करायचे आहे. बाकी इतर कोणतेही नियम या ग्रंथाच्या पारायणाचे नाही, फक्त संकल्पयुक्त असेल तर पर अन्न वर्ज्य करायचं आहे. त्यासोबतच दिवसभरामध्ये या ग्रंथाचे कधीही तुम्ही पठण करू शकता. खूप प्रभावी ही सेवा आहे. तर अवश्य तुम्ही या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही एकदा तरी या ग्रंथाचे पारायण करा. अतिशय सुंदर सेवा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.